वाव, किती सुंदर फुले उमलली आणि ती कुठे? तर चला तर मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन चाललोय आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज आपल्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी आणि आता केली लगेच गाडी पार आणि म्हटलं चला तर आता विहिरीकडे किती पाणी ते बघू. तर विहिरी लगतच आपल्या मित्रांनो आहे झेंडूच्या फुलांचे झाड. तर त्याचबरोबर तुम्ही हे फुलं बघू शकता, इतके सुंदर उमललेले आहे ना की एकदम आकर्षक वाटतंय आज. तर शेतात आल्यानंतर सगळ्यात पहिले मी इथं आलो आणि लगेच पहिले फोटोज ते काढले, फोटोज व्हिडिओ काढले आणि लगेच मोबिन भाऊंकडे आलो. त्यांचं चालू आहे मित्रांनो आज आपल्या कांद्यांना पाणी भरायचं काम. तर थोड्या वेळ मित्रांनो आपण तिथं थांबलोय आणि त्यानंतर चक्कर मारून लगेच मग निघालोय आपण आपल्या रोपाकडे चक्कर मारण्यासाठी. तर मग मित्रांनो रोपाकडे चक्कर मारला आणि आपल्या सोलर लगेच बंद करायचे होते. तर त्याचबरोबर मी आलोय मित्रांनो सोलरकडं. सोलरकडे आल्यानंतर आपले लगेच सोलर स्विच केले आपण आणि स्विच ऑफ करून मग लगेच बंद करून निघालोय मित्रांनो विहिरीकडे. तर विहिरीकडून निघून आपण लगेच बाईक घेतली आणि आपली बाईक तिथं लावलेली होती. तर आपल्याला झालाय शेतामध्ये आज दुपारचा फेरफटका.